महाराष्ट्रावरील कर्ज प्रचंड वाढून 9.3 लाख कोटी इतकं झालंय. म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या डोक्यावर अंदाजे 75,000 रुपयांचं कर्ज आहे. रेव्हेन्यू डेफिसिट आहे 2 लाख कोटींचा. 2025-26चा डेफिसिट 45,890 कोटी होता आणि 57,509 कोटींची सप्लिमेंटरी डिमांड म्हणजे पुरवणी मागणी हे अधिवेशन सुरू होण्याच्या आधीच मांडली आहे. पुरवणी मागणी म्हणजे बजेटच्या बाहेरच्या अतिरिक्त खर्चासाठी विधानसभेची मंजुरी घेणे. आता बहुमत आहे म्हणजे त्या मंजूर होण्यात काहीच अडचणी येणार नाही. फक्त 3 महिने झाले आहेत अर्थसंकल्प मांडून आणि ही पुरवणी मागणी म्हणजे आर्थिक नियोजनाचा सत्यानाश. मागच्या वर्षी बजेटनंतर 1,30,000 कोटींची सप्लिमेंटरी डिमांड केली होती. कॉन्ट्रॅक्टर्सचे, राज्यातल्या कॉन्ट्रॅक्टर्सचे 90,000 कोटींचं पेमेंट थकलंय म्हणून ते आंदोलन करतायत, कोर्टात गेलेत. शेतकऱ्यांचे पैसे, शिक्षक व अनेकांच्या पगारांचे वांदे झालेत. गंमत म्हणजे या सप्लिमेंटरी डिमांड्समधले 15,000 कोटी कशासाठी आहेत माहिती आहे? शहरांवर खर्च करण्यासाठी. का आणि काय करणार? तर शहरांची रंगरंगोटी करणार, लाइटिंग करणार, म्हणजे जे जे दिसून येईल, ज्याच्यावर पाट्या लावता येतील असले सगळे खर्च करणार. ते का? तर साहजिकपणे या शहरांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व्हायच्या आहेत. म्हणजे चमकोगिरी आणि खर्च करायला पैसे हे दोन्ही उद्देश त्यातून साध्य होतील. बरं, यातून काही भरीव कामगिरी करण्याची अपेक्षा नाहीच आहे. म्हणजे कचरा दिसणार नाही, ट्रॅफिक लागणार नाही, प्रदूषण कमी होईल, पाण्याची समस्या संपेल, असं कुठल्या शहरात होईल असं दिसत नाहीये. महाराष्ट्रातलं एक शहर सांगा जे सुस्थितीत आहे, स्वच्छ आहे, चांगली हवा आहे, ट्रॅफिक नाहीये, खड्डे नाहीत. पण यांच्या प्राथमिकता राज्याचा सुधार नसून फक्त निवडणूक जिंकणे एवढ्याच आहेत. राज्याला, स्थानिक स्वराज्य संस्थांना आणि इतर महामंडळांना, संस्थांना सुद्धा अक्षरशः दिवाळखोरीवर आणून ठेवलंय. आणि राज्यासमोर चर्चेले जाणारे विषय काय आहेत? मुख्य मुद्द्याकडून दुर्लक्ष व्हावे म्हणून महाराष्ट्रद्रोही नेते मोकाट सोडलेत, जे द्वेष पसरवण्याचं काम करतात, महाराष्ट्र विरोधी कारस्थानं करतात. आणि या सगळ्याला विरोध करणारे जे उरले सुरले आहेत त्यांच्यावर वचक बसवायचा आहे म्हणून आणतायत जनसुराज्य बिल. महाराष्ट्र धर्म वगैरे म्हणणारे, मानणारे यावर विचार करतील का? जाता जाता लक्षात ठेवा, फक्त 3 महिन्यात महाराष्ट्रात 767 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत आणि त्यातले बहुसंख्य विदर्भातले, म्हणजे जिथून मुख्यमंत्री फडणवीस प्रतिनिधित्व करतात तिथले आहेत. करा.